नाही, आता आज पाऊस असून देखील आम्ही जर येऊन बसलो आहे आणि सोमवार आणि शुक्रवार नियमाने या ठिकाणी आपण लोकांना भेटीसाठी उपलब्ध राहतो. खूप लोकांचे प्रश्न आहेत आणि व्यक्तिगत प्रश्न देखील प्रचंड आहेत. फसवणुकीचे प्रकार जे आहेत ते फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. मग वर्तकनगर असेल, घोडबंदर असेल किंवा ठाणे शहर असेल, या भागामधले आता कालच आम्ही पोलीस आयुक्तांना देखील या संबंधामधली माहिती दिली की हजारो लोक विकासकाने फसवल्यामुळे हवालदिल झालेले आहेत आणि त्यांना समोर अंधार दिसतोय अशी परिस्थिती आहे. दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्ष त्यांना नवीन पुनर्विकास झालेला नाही आणि ते बेघर झालेले आहेत. तर याच्यावर या अधिवेशनामध्ये देखील अजून काही कठोर कायदा आणता येईल का याच्याकरता मी प्रयत्न करणार आहे. ठाणे शहरामध्ये हे प्रकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत, कारण की कोणालाही पहिल्यांदा राहायला येत असेल तर फर्स्ट डेस्टिनेशन जे आपण म्हणतो ते ठाणे आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी येतात. आणि दुसरे प्रकार जे आहेत ते माझ्याकडे जे मुलं येतात की त्यांना प्लेसमेंटच्या संबंधामध्ये त्यांच्या फार मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होते. त्यांच्याकडे पैसे घेतले जातात, आश्वासनं दिली जातात आणि अशी शेकडो मुलांकडनं घेतल्यामुळे त्यांच्याकडे करोडो रुपये जमतात, पण एकाही मुलाला त्या ठिकाणी प्लेसमेंट होत नाही आणि ही फार मोठी जिव्हारी लागणारी गोष्ट आणि संतापजनक आहे. त्याच्यावर देखील आम्ही प्रकाश झोत टाकला. आमच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी अनेक ठिकाणी धाडी पण टाकल्या, पण त्या संबंधामध्ये देखील पुढच्या काळामध्ये एक विशिष्ट कायदा देखील आणायला लागेल की जेणेकरून अशा प्रकारची फसवाफसवी जी आहे त्याला पायबंद बसेल.
साहेब, ठाणा स्टेशन परिसरामध्ये असे प्ले प्लेसमेंटचे मोठमोठी कार्यालय आहेत आणि त्या कार्यालयाच्या माध्यमातून लाखो बेरोजगारांची फसवणूक होते आजही.
नाही, त्याच्याकरता आम्ही काही सील पण केली, काही ठिकाणी एक जाऊन त्या ठिकाणी त्यांना जाब विचारून पैसे परत देखील करायला लावले. अशी शेकडो फसवणूक झालेल्या मुलांना पैसे परत मिळवून देण्याचंही काम जरी आम्ही केलेलं असलं तरी देखील संख्या मोठी आहे. रोज हजारोने मुलं जी आहेत हे प्लेसमेंटच्या नावाखाली त्यांची फसगत होते, फसवणूक होते. आयुक्तांना देखील आम्ही त्या संबंधामध्ये आमच्या युवा मोर्चाच्या तरुणांना घेऊन निवेदन देखील त्यांनी दिलं होतं. पण याच्यासंबंधी काही कठोर कायदा देखील आणण्याची गरज आहे, कारण याच्याकरता कुठलंही रजिस्ट्रेशन लागत नाही, कुठलंही लायसन लागत नाही. कोणीही येतं, आपलं प्लेसमेंटचं दुकान उघडतं आणि स्टेशनच्या जवळ जवळजवळ नऊ ते दहा इमारतीमध्ये हा आतभट्ट्याचा धंदा चालत असतो आणि तो समूळपणे उखडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
अ, बेरोजगार तरुणांना काय आवाहन करतायत?
मी शेवटी बेरोजगार तरुणांना मी आव्हान करेन की बाबांनो, सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपल्याला निरनिराळी प्रलोभनं दिली जातात, काही जाहिरातीच्या माध्यमातून देखील आपल्याला त्या ठिकाणी फसवणूक केली जाते आणि त्यामुळे त्या ठिकाणी नीट तपासल्याशिवाय कुठलीही गोष्ट करू नका आणि तपासल्याशिवाय ताबडतोब पैसे देऊ नका कोणी काही सांगत असलं तर. आणि त्यातून देखील जर तुम्हाला शंका येत असेल तर पहिल्यांदा आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन आणि माहिती देऊ, तर आणि तरच तुमची फसवणूक होणार नाही. आणि त्याच्यामुळे याच्यासंबंधी फार काळजीपूर्वक असं या प्लेसमेंटच्या ठिकाणी आपण नोकरी मिळण्या मिळवण्यासाठी जा.